तुम्ही लव्ह मॅरेज करा, तुम्ही अरेंज मॅरेज करा, लिव्ह इन मध्ये राहा, काही करा, पण तुमच्या बरोबर जी व्यक्ती राहणार आहे, तुम्ही ज्याच्याबरोबर राहणार आहे तो आपला जोडीदार असावा, कंपेनियन असावा, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. अ, तुकाराम महाराज म्हणतात, माझी या जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धडी पुरवावा. असा विवेकानं आपण माझी या जातीचा जोडीदार निवडायचा आहे का अविवेकानं आपल्याच जातीचा जोडीदार निवडायचा आहे, हे आपण ठरवायचं. तो आमच्या जातीचा नाही किंवा ती आमच्या जातीची नाही. मला सांगा, मन जुळणं, विचार जुळणं महत्वाचं का जात जुळणं महत्वाचं? लग्न ही, अ, खूप साधी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही की, अ, कॅफेमध्ये दोन चार वेळा तुम्ही भेटलात, एकमेकांसमोर खूप छान प्रेझेंट केलं आणि ठरवलं. Companionship for entire life, partnership for entire life. लग्न म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीबरोबर आयुष्यभर एका घरात एकत्र वावरणार असता, संवाद साधणार असता, एकमेकांशी एकत्र जेवणार असता, एकच कार्यक्रम एकाच टीव्हीवर एकत्र बघणार असता. तो वन आहे ते. या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या आनंददायी व्हाव्यात असा जोडीदार मिळणं हे तसं म्हटलं तर सोपं नाही, पण विवेकाने विचार केला तर खूप सोपं आहे. मला सगळ्यात छान काय वाटतंय की जोडीदाराची विवेकी निवड हे शीर्षकच खूप छान आहे. म्हणजे आपण तुम्ही लव्ह मॅरेज करा, तुम्ही अरेंज मॅरेज करा, लिव्ह इन मध्ये राहा, काही करा, पण तुमच्या बरोबर जी व्यक्ती राहणार आहे, तुम्ही ज्याच्याबरोबर राहणार आहे तो आपला जोडीदार असावा, कंपेनियन असावा, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण अजून समर्पक शब्द उर्दूमध्ये मला सापडतो त्यासाठी. मराठीत काय आलं की, अ, शुद्ध अशुद्ध असा भेदभाव केल्यामुळे प्रमाण भाषा खूप संकुचित झाली आहे, त्यामुळे शब्द खूप कमी आहेत आपल्याकडे आणि ते वापरून वापरून गुळ-, गुळगुळीत झालेत. जोडीदार या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे खरं तर, आणि उर्दूमध्ये खूप छान शब्द आहे त्यासाठी, हम खयाल. हम खयाल, खयाल म्हणजे विचार. दोघे अर्थाने तुम्ही समविचारी म्हणू शकता, पण त्याच्याही पलीकडे खयाल म्हणजे आपण म्हणतो ना, कभी कभी मेरे दिल में खयाल आता है, हम खयाल. त्याचं एक्सप्लेन करायचं झालं तर आपली एखादी मैत्रीण असते, बरोबर असते, आपण एकत्र असतो कुठेतरी, एखादी घटना आपण बघतो आणि ती घटना बघितल्यानंतर आपण फक्त एकमेकांकडे बघतो, एक स्मित हास्य करतो आणि त्या मैत्रिणीला आपण म्हणतो की तू भी वही सोच रही है ना जो मैं सोच रहा. ती म्हणते हो. याला म्हणतात हम खयाल.
असा हमखयाल जोडीदार मिळणं याच्यामध्ये दुसरं सुख नाही. खरं तर तुम्हाला सांगू का, तुम्ही खूप भाग्यवान. भाग्यवान हा शब्द खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या तत्वात बसत नाही, पण माझ्या भावना समजून घ्या की तुम्हाला योग्य वयात योग्य मार्गदर्शन मिळतं. तुमच्या या वयातल्या ज्या नाजूक हळव्या भावना आहेत त्या समजून घेऊन त्याला विवेकी विचारांची जोड देणारी अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखी समिती तुमच्या मदतीला तयार आहे. नुसती मदत नाही, मनापासून मदत करायला तयार आहे तुम्हाला. हो, राहून राहून असं वाटतं की आमच्या वेळी असं पाहिजे होतं यार, असं म्हणजे दिल के तार छिड गए. मी पुन्हा इथं आल्यापासून पुन्हा तुमच्या वयात गेलोय, तीस वर्ष मागे गेलोय. एक असा गोड चेहरा असा डोळ्यासमोर यायला लागलाय. चुपके चुपके रात दिन आंसू बहाना याद है, हमको अब तक आशिकी का वो जमाना याद है. ही गझल अशी कुठेतरी मेंदूत मागे सुरू आहे. काय आहे तरी तुम्ही तुम्ही मेट्रो सिटीतली मुलं आहे, मुंबईतली मुलं आहे. आम्ही खेडेगावातून शहरात कॉलेजला आलो. म्हणजे आधीच कॉम्प्लेक्स आम्हाला स्वतःविषयी. त्यात कुठली मैत्रिणीशी बोलायला बोलायला जावं तर ग्रामीण भाषेवरून तिनं आपलं हसू नये, गावंढळ म्हणू नये म्हणून भीती वाटायची. त्यातनं पण एक समविचारी मै-, समविचारी मैत्रीण मिळाली. आणि त्यानंतर मी आत्ता तुम्हाला सांगतो, मी अं, दोन वर्षापूर्वी माझ्या कॉलेजवर एका कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा म्हणून गेलो. त्यावेळी मला त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आणि मी एक माझ्या मित्राची एक ग्रामीण कविता तिथे म्हटली. तुझं माझं जुनं सारं संपलंय राणी, तुझं माझं जुनं सारं संपलंय राणी, रस्त्यानं जायचं तर गप वाणी. कधीतरी चुकून आपली पडली होती गाठ, आपणच नव्हे होती बांधावरची वाट, पाटामधलं पाणी गढूळ केलं कुणी, रस्त्यानं जायचं आता गप. अशी कविता मी तिथे सादर केली होती. खरं तर आमच्या वेळच्या, आमच्या काळातल्या, आमच्या पिढीतल्या मॅक्झिमम कविता, प्रेम कविता तुम्ही वाचाल तर त्यात प्रेमभंग झालेल्याच कविता खूप असतात. कारण आमच्या काळात विचार जुळायची, मन जुळायची, पण ते प्रेम लग्नापर्यंत जाण्यात एक अडथळा यायचा, मोठा अडथळा यायचा. त्याचं कारण एकच होतं, किंवा प्रेम वाटलं एखाद्या विषयी तरी ते स्वीकारताना जड जायचं किंवा स्वीकारलं जायचं नाही. त्याचं नाही कारण एक होतं, ते म्हणजे तो आमच्या जातीचा नाही किंवा ती आमच्या जातीची नाही. मला सांगा, मन जुळणं, विचार जुळणं महत्वाचं का जात जुळणं महत्वाचं?
तुमचा विवेक तुम्हाला सांगतोय की मन जुळणं महत्वाचं. विवेक म्हणजे सारासार विचार करण्याची बुद्धी, साधे की आपण योग्य अयोग्य ठरवायची बुद्धी, बुद्धी प्रामाण्य. आपल्याला बुद्धी सांगते की मन जुळणं महत्वाचं. आता जात या शब्दाचा सुद्धा आपण खूप चुकीचा अर्थ घेतलाय. मराठीत जात म्हणजे वृत्ती किंवा स्वभाव. आपण म्हणतो ना, तो जात्याच हुशार आहे किंवा तो जातीचा लढवय्या आहे, म्हणजे त्याची वृत्ती लढवय्या लढवय्याची आहे, त्याचा स्वभाव हुशार आहे, तो जातीचा हुशार. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धणी पुरवावा. असा विवेकानं आपण माझ्या जातीचा जोडीदार निवडायचा आहे का अविवेकानं आपल्याच जातीचा जोडीदार निवडायचा आहे, हे आपण ठरवायचं. कारण काय झालं काय कारण लग्न या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे, जसं हिनं समजावून सांगितलं आता या चित्रातलं तुम्हाला. लग्न ही खूप साधी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही की कॅफेमध्ये दोन चार वेळा तुम्ही भेटलात, एकमेकांसमोर खूप छान प्रेझेंट केलं आणि ठरवलं. Companionship for entire life, partnership for entire life. लग्न म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीबरोबर आयुष्यभर एका घरात एकत्र वावरणार असता, संवाद साधणार असता, एकमेकांशी एकत्र जेवणार असता, एकच कार्यक्रम एकाच टीव्हीवर एकत्र बघणार असता. सोपं नाही तेच. दोघं मिळून एका बाळाला जन्म देऊन त्याचं संगोपन करणार असतात, जरी त्याला अडॉप्ट केलं तरी त्याचं संगोपन तुम्ही दोघं मिळून करणार असता, त्याचे निर्णय तुम्ही दोघे मिळून घेणार असतात. हॉलिडे प्लॅन करताना दोघांना मिळून एकच प्लॅन करायला लागतो, कुठं जायचं, हे पण सोपं नाही. एन्जॉय करणार असतात, रिलॅक्स होणार असतात, आयुष्यातला संघर्ष तुम्ही एकत्र एकमेकांच्या साथीने करणार असतात. आयुष्यातलं अपयश, अवहेलना, अपमान सगळं एकत्र सहन करणार असतात, एकमेकांना साथ देणार असतात. आयुष्यातलं यश भरभराट सुद्धा हातात हात घेऊन साजरं करणार असतात तुम्ही. एकमेकांना स्पेस देऊन एकमेकांचं स्वातंत्र्य जपत त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी तुम्ही प्रेरणा देणार असतात एकमेकांना. अशा या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या आनंददायी व्हाव्यात असा जोडीदार मिळणं हे तसं म्हटलं तर सोपं नाही, पण विवेकाने विचार केला तर खूप सोपं आहे. आणि दुसरं म्हणजे असा जोडीदार मिळून सुद्धा मतभेद होतातच, भांडणं ही होतातच, दोन व्यक्ती एकत्र येतात. अशा वेळी समोरच्याचा गैरसमज दूर करण्याचा संयम आपल्याकडे पाहिजे. किंवा आपल्याकडून काय चुकी झाली असली, आपला गैरसमज झाला असला तर तो मोठ्या मनानं मान्य करण्याची ताकद आपल्यात पाहिजे. तिथे सुद्धा विवेकच कामी येतो.
एक आपल्या प्राचीन इतिहासातलं एक जोडपं आहे, ज्याचा आपल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याशी पण संबंध आहे. जवळजवळ चार हजार वर्षांपूर्वी तो माणूस आपल्या भारतात होऊन गेला, प्राचीन भारतात, चार्वाक. चार्वाकानं चार हजार वर्षांपूर्वी तेच काम केलं जे आज अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते, की लोकांना सांगितलं की तुम्ही बुद्धी प्रामाण्य वापरा, तुम्ही विवेक वापरा, जे तुमच्या समोर होतं ते तुमच्या बुद्धीने तपासा, पडताळून घ्या, योग्य अयोग्य ठरवा आणि मग स्वीकारा. अंधश्रद्धा बाळगू नका, कर्ज काढण्यासाठी उगाच पैसे कर्ज काढू नका, त्यातून काही होणार नाही. वास्तव वास्तवात शिकवलं तर. पण त्यावेळी चार्वाकाला खूप विरोध झाला. आत्ता विरोध होतो म्हणजे विचार करा ना की आपल्या डॉक्टर दाभोळकरांना शहीद व्हावं लागलं त्यासाठी. त्यावेळी चार्वाकाचं काय झालं, त्याला प्रचंड विरोध झाला समाजात, प्रचंड विरोध झाला. सगळे लोक म्हणत की नाही नाही, आमचा विश्वास आहे या गोष्टींवर, कुठेतरी एक शक्ती आहे त्याच्यावर आमचा विश्वास आहे, आम्ही ते करणार, तू कोण सांगणार आम्हाला, पिढ्यानपिढ्या आम्ही ते करत आलोय. एक दिवस चार्वाकाची बायको त्याला म्हणाली की इतके लोक सगळे सांगतायत म्हणजे काहीतरी तथ्य असेल ना, पिढ्यानपिढ्या लाखो लोक हा विचार मानतायत म्हणजे काहीतरी तथ्य असेल, तूच एकटा शहाणा आणि बाकीचे लोक वेडे असं कसं असेल. चार्वाक काही बोलला नाही. त्या दिवशी मध्यरात्री तो बायकोला घेऊन गावच्या वेशीवर गेला. वेशीवरून असे आपल्या पोटाचे विशिष्ट पद्धतीने ठसे उमटवत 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 गावभर करत ठसे उमटवले आणि मुख्य चौकापर्यंत आला, तिथपर्यंत त्याने ठसे उमटवले पोटाचे आणि घरी गेला. दुसऱ्या दिवशी बायकोला घेऊन तिथे आला तो चौकात. तर खूप लोक जमले होते तिथे, अख्खं गाव जमलं आणि सगळे लोक चर्चा करत होते की हे ठसे कशाचे. मग इथून बुजुर्ग माणूस म्हणला ही वाघाच्या पावलाचे ठसे. रात्री गावात वाघ येऊन गेला. मग सगळ्या गावात ती बातमी पसरली की वाघ येऊन गेला होता, वाघ येऊन गेला होता. मग गावात एक जण म्हणाला मी बघितला का रात्री, दुसरा म्हणाला की एकाने दगडी पाहून नेली त्याला. असं करत करत त्यांच्या पुरुषी बातमी पसरली की वाघ येतोय आणि त्याचे ठसे पावलाचे. चारणा बायकोला म्हणाला की खरोखर वाघ येऊन गेला असेल. वडील नाही, म्हणाले हे ठसे नाही. म्हणाले मी बघितलंय, तुम्ही तुमच्या हाताचे ठसे ते उमटवले, तुमच्या बोटाचे ठसे. तुम्हाला असं कसं अख्खं गाव नव्हतंय, पंचक्रोशी म्हणतीये म्हणजे खरं असणार ना. तर ती म्हणाली की अख्खं गाव म्हणजे पंचक्रोशीने अख्खं जग जरी म्हटलं तिथे वाघ आला होता तरी मी खरं मानणार नाही, कारण मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की तुम्ही ते ठसे उमटवले. चार्वाक म्हणाला हेच तर मी सांगतो ना लोकांना.
तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, तुमच्या अनुभवातून आलेलं तेच सत्य माना. असा म्हणजे बघा, जोडीदार कसा असावा या गोष्टीतून काय कळतंय आपल्याला की जोडीदार कसा असावा, की मतभेद असले तरी अशा पद्धतीने ते त्यांना बायकोला समजावून सांगितलं. आपल्या जोडीदार एखादा माणूस बायकोला म्हणत तुला काय घ्यायचं घेत असं पण म्हणत असेल, तर तसं न म्हणता की जोडीदार कसा असावा आणि विवेक म्हणजे काय, या दोन्ही गोष्टी आपल्याला या गोष्टीतून कळतात. आणि असा जर जोडीदार मिळाला तर काय होऊ शकतं, असं जर जोडपं एकत्र आलं तर काय होऊ शकतं ते पण आपल्या इतिहासाला दाखवून दिलं. अगदी आधुनिक युगातला जो आपला इतिहास आहे तीनशे चारशे वर्षांपूर्वीचा, त्यावेळी आपल्या महाराष्ट्रात एक जोडपं असं विवेकी होऊन गेलं की त्यांनी क्रांती केली, शैक्षणिक क्रांती केली. तुम्ही आज इथं बसून जे शिक्षण घेऊ शकता ते त्या जोडप्यामुळे घेऊ शकता. इथे ज्या मुली आहेत त्या मुलांच्या बरोबरीनं शिक्षण घेऊ शकतायत, मुलांच्या पण पुढे निघून गेलं ते त्या जोडप्यामुळे. कुठलं जोडपं ते? सावित्री ज्योती. या जोडप्याची पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला की त्यांना मुलगा नव्हतं, तर त्या काळात पद्धत काय होती की मुलगा नसलं की त्या मुलाचं दुसरं लग्न लावून द्यायचं, आणि ती ती बायको पण सरळ म्हणून राहायची, दोघी एकत्र राहायच्या घरात, आता त्याला मूल व्हावं म्हणून, म्हणजे तिला तर नाही झालं तर तिसरं लग्न करायचं त्याचं, अशी पद्धत होती. मग यांना मुलगा नाही म्हणतात तर सावित्रीबाईचे आई वडील, ज्योतिबांचे आई वडील सगळे एकत्र जमले, मिटिंग झाली आणि ठरलं की यांना यांना मुलगा होता तर ज्योतिबाचं आपण दुसरं लग्न लावून देऊया. सगळे ठरलं. ज्योतिबा म्हणाले की आम्हाला मूल होत नाही ना, मला तिला एकटीला मूल होत नाही असं नाही, आम्हाला दोघांना मूल होत नाही, म्हणजे दोष माझ्यातही असू शकतो. तर असं करूया आपण सावित्रीचं दुसरं लग्न लावून घेऊया, मी सांगतोय म्हणून घरात राहायला तयार आहे, किंवा तिला ते मान्य नसेल तर मी तिचं दुसरं लग्न लावून देतो आणि तिची पाठवणी तिच्या सासरी करतो. मग घरातल्या सगळ्यांनी डोळे उघडले. ज्योतिबाने सांगितलं की मी दुसरं लग्न करणार नाही. आणि मग त्या दोघांनी मिळून जो काही जो काही इतिहास घडवला होता आपल्या सगळ्यांना माहिती. म्हणजे ना त्यांना मुलगा होतं पण त्यांनी आपल्या अनेक पिढ्यांचा उद्धार केला, आपले आई बाप तेच आहे. असा जोडीदार तुम्हाला या अशा वर्कशॉपच्या माध्यमातून मिळावा, तर तो मिळण्यासाठी प्रेरणा मिळावी. खूप चांगली संकल्पना आहे की तुम्हाला सगळ्यांना असा विवेकी जोडीदार मिळावा, जो आश्वासक साथ देणार असेल, प्रेरणा देणार असेल, असा जोडीदार तुम्हाला सगळ्यांना मिळावा अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. या वर्कशॉपचा पुरेपूर फायदा करून घ्या. खूप छान आहे हे की आजकाल आपण म्हणतो ना की आजकाल नवरा बायको एकमेकांवर खूप लक्ष ठेवून असतं. पाठी पाठी बायको नवऱ्याचा मोबाईल चेक करते, नवरा बायकोचा मोबाईल चेक करतो, कोणाकोणाला मेसेज करतो. त्याच्यावर एक खूप छान शेर आहे की एक दुसरे पर नजर रखना तो प्यार नहीं कहते.
प्यार वो होता है दोनों का एक दिशा में देखना, दोनों का मिलकर एक दिशा में देखना. असा जोडीदार तुम्हाला मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. अं, मला तुम्ही इथं बोलवलं, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने मला कधीही अशा कामासाठी बोलवावं, मी कायम तयार असणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप सदिच्छा माझ्यातर्फे. अं, खूप छान आयुष्य जगा, मस्त आयुष्य जगा, विवेकानं जगा. आणि तुम्हाला सगळ्यांना बघून मला असं विवेकाचा आवाज आवाज बुलंद होतोय हे बघून खूप छान वाटतंय. अं, मी ज्यावेळी तुमच्या वयाचा होतो त्यावेळी मला अजून आठवतंय की मी तुमच्या वयाचा होतो त्यावेळी डॉक्टर नरेंद्र दाभोळे सरांनी आमच्या कॉलनीत लैंगिक शिक्षणाचे पाठ सुरू केले होते, त्याला किती विरोध झाला होता, ते बंद करावं लागलं होतं त्यावेळी. तर आता हे असं किमान आपण याचा विचार करतोय की तुम्हाला या वयात नक्की कुठल्या मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते घडतंय हे बघून खूप छान वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप सदिच्छा, मनापासून आभार, धन्यवाद.